Devaki हा मिलिंद उके दिग्दर्शित 2001 या सालामधील भारतीय मराठी भाषेतील चित्रपट आहे. मयूर शहा आणि नौसीर मिस्त्री निर्मित या चित्रपटात Alka Kubal, शिल्पा तुळसकर, सुधीर जोशी, मिलिंद गवळी, गिरीश ओक, अभिराम भडकमकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. देवकी हा मराठी चित्रपट 10 डिसेंबर 2001 या साली सर्वत्र प्रदर्शित झाला होता व त्याला समीक्षक व प्रेक्षक या दोघांकडूनही चांगला प्रतिसाद मिळाला होता. देवकी या मराठी चित्रपटाला संगीत ललित सेन व संजीव कोहली यांनी दिले. या चित्रपटामध्ये अलका आठल्ये, सुधीर जोशी, डॉक्टर गिरीश ओक, शिल्पा तुळसकर, मिलिंद गवळी आदी कलाकारांचा समावेश आहे.